तर नमस्ते मित्रांनो, माझं नाव आहे Prabhutvishinde. मी आज भरतनाट्यम मधले hastmudra करून दाखवत आहे. पता पताक, त्रिपताक, अर्धपताक, कर्तरी मुखः, मयूराख्य अर्धचंद्रस्य अराल शुकतुंडकः, मुष्टिश शिखराख्यस्य कपित्थ कटकामुखः, सूची चंद्रकला पद्मकोश सर्पशिरस्तथा मृगशीर्ष सिंहमुख कांगुल अलपद्मकः, चतुरो भ्रमरश्चैव हंसास्यौ हंसपक्षकः, सन्दंशं मुकुलश्चैव ताम्रचूड त्रिशूलकः। इत्यसंयुक्त हस्तानाम अष्टाव्य शतरीरितः. तर हे होते भरतनाट्यम मधले hastmudra. Thank you.